एखाद्याच्या वागण्याचा आणि बोलण्याचा आपण इतका त्रास करून घेतो, अगदी त्याचं बोलणं मनाला लावून घेतो, त्यामुळे तणावाखाली जगतो, दुःखी होतो, कष्टी होतो. पण मग ज्या व्यक्तीमुळे आपण दुःखी झालो आहोत त्या व्यक्तीच्या हे गावीही नसतं किंवा त्याच्या हे लक्षातही नसतं. तर मग आपण तरी स्वतःला इतका त्रास का बरं करून घ्यायचा? आपल्या सभोवताली असणाऱ्या दहा जणांपैकी सात जण हे तिरसट आणि कडू बोलणारे असतात. त्यामुळे त्रास हा कोणाकोणाचा आणि किती बरं करून घ्यायचा? त्रासाच्या क्षणांमध्ये सुखाचे क्षण हे लोप पावत जातात. त्यामुळे आयुष्य हे भरभरून जगा. नको असलेलं ओझं वेळीच टाकून द्यायला शिका आणि मोकळे व्हा, मनसोक्त जगा. हेच सांगणारी माझी आजची गोष्ट. नमस्कार, मी प्रोफेसर सविता सुशांत हातीसकर तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्या सर्वांकरिता मी आठवड्याच्या सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी काहीतरी छान असं, काहीतरी सकारात्मक असं, काहीतरी अंतर्मनात डोकावायला लावेल असं घेऊन येत असते. हेतू फक्त इतकाच की या धकाधकीच्या जीवनात, या नकारात्मकतेनं भरलेल्या जीवनात अगदी थोडा वेळ का होईना पण तुम्हाला सकारात्मक वाटावं. चला तर मग वळूया माझ्या आजच्या गोष्टीकडे. तथागत गौतम बुद्धांकडे प्रत्येक जण आपल्या समस्येची उकल करून घेण्यात येत असत. बुद्धही त्यांना त्यांच्या समस्येवर उपाय सांगत असत. त्यांच्याकडे आलेला कोणताही मनुष्य हा विनमुख होऊन कधीच परतत नसे. तो कायम आपल्या सोबत आपल्या समस्येचं समाधान घेऊन जात असे. एके दिवशी असाच एक मनुष्य गौतम बुद्धांना भेटण्यासाठी आला. जेव्हा तो आला त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर खूप तणाव होता, त्रास होता, तो खूप दुःखी कष्टी दिसत होता. पण जेव्हा त्याने गौतम बुद्धांना पाहिलं त्याचं मन अगदी शांत झालं. पण मग ही मनशांती त्याला कायम अनुभवता यावी म्हणून न राहावून त्याने भगवान बुद्धांना प्रश्न विचारला. तो गौतम बुद्धांना म्हणाला, भगवान, आम्ही संसारी माणसं अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा स्वतःला कितीतरी त्रास करून घेतो, पण मग जर आम्हाला तुमच्यासारखं कायम सुखी आणि शांत आयुष्य जगायचं असेल तर मग आम्हाला काय बरं करायला हवं? कृपया मला मार्गदर्शन करा. हे ऐकता क्षणी भगवान बुद्ध किंचितसे हसले आणि त्याला म्हणाले, तुझ्या या समस्येचं समाधान मी तुला उद्या देईन.
दररोज सकाळी मी जंगलात प्रभात फेरी करता जातो. उद्या तूही माझ्यासोबत ये. तिथे गेल्यावर मी तुला तुझ्या समस्येवर उपाय नक्की सांगेन. तो मनुष्यही खूप आनंदित झाला आणि घरी परतला. त्याला वाटलं की योग्य ठिकाणी योग्य वेळी नेऊन भगवान मला काहीतरी सुखी होण्याचा मंत्र देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान बुद्ध उठले आणि प्रभात फेरी करता जंगलात निघाले. त्यावेळी हा कालचाच मनुष्य अगदी वेळेआधी येऊन त्यांच्या पुढे हजर झाला आणि गौतम बुद्धांसोबत शांतपणे चालू लागला. थोडं पुढे गेल्यानंतर गौतम बुद्धांना वाटेत एक भला मोठा जड असा दगड दिसला. त्यांनी तो दगड उचलला आणि त्या मनुष्याच्या हातात दिला आणि शांतपणे चालू लागले. त्या माणसानेही तो दगड हातात घेतला आणि शांतपणे तो भगवान बुद्धांसोबत चालू लागला. बरेच पुढे गेल्यानंतर जेव्हा परतीचा प्रवास सुरू झाला तेव्हा बराच वेळ तो दगड हातात धरल्यामुळे त्याचा हात आता प्रचंड दुखू लागला होता. त्याला फार संताप यायला लागला होता. त्याची चिडचिड सुरू झाली होती. न राहावून त्याने भगवान बुद्धांना विचारलं. तो म्हणाला, भगवान, आता मला हे ओझं अगदी उचलेनासं झालं आहे. आता तरी कृपया मी हा दगड खाली ठेवून देऊ का? हे ऐकता क्षणी भगवान बुद्ध त्याला म्हणाले, अरे तू हा दगड अजून उचलून ठेवला आहेस तर मी तुझ्या हातात तो दगड देऊन कधीच विसरून गेलो. अरे जर तुला त्रास होत होता तर मग तू तो दगड खाली फेकून द्यायचा होतास. इतका वेळ हातात का बरं ते ओझं ठेवलंस? हे ऐकता क्षणी तो मनुष्य अगदी केविलवाण्या स्वरात त्यांना म्हणाला, भगवान, हा दगड तुम्ही माझ्या हातात दिला तर मग तुमच्या आज्ञेशिवाय मी तो खाली कसा बरं ठेवणार होतो? यावर भगवान बुद्ध त्याला म्हणाले, पण मग यामुळे वेदना या तुलाच झाल्या ना? हेच आहे तुझ्या कालच्या समस्येचं समाधान. अमका मला असं म्हणाला, अमका मला तसं म्हणाला, अमका माझ्याबद्दल असं मत ठेवतो, तमक्याचं माझ्याबद्दल असं मत आहे. या विचारांचं अकारण ओझं आपण आयुष्यभर वाहत असतो आणि त्यामुळे कायम तणावाखाली जगतो आणि दुःखी कष्टी होतो आणि मनशांती गमावून बसतो. जर सुखी व्हायचं असेल, शांत व्हायचं असेल तर मग हे निरर्थक विचारांचं ओझं वेळीच खाली टाकून द्यायला शिका. मोकळे व्हा आणि मनसोक्त जगा. हेच आहे तुझं कायम सुखी आणि शांत राहण्याचं समाधान.
त्या मनुष्यालाही हे पटलं आणि तो तिथून आनंदी होऊन घरी परतला. तर मग मैत्रिणींनो, आपणही आपल्या आयुष्यात याच चुका करत असतो. अमका मला असं म्हणाला, तमका मला असं म्हणाला, अशाच निरर्थक विचारांचं ओझं आपण आपल्या मनात बाळगून असतो आणि त्यामुळे आपली प्रगतीही खुंटते, आपलं मानसिक स्वास्थ्यही बिघडतं, आपण कायम तणावाखाली जगू लागतो आणि मग त्यामुळे कायम दुःखी कष्टी होतो. तर मग इथून पुढे तरी निदान सुखी होण्याकरता अशा निरर्थक विचारांचं ओझं वेळीच खाली टाकून द्यायला शिका, मोकळे व्हा आणि मनसोक्त जगा. आज एवढ्यावरच तुमचा निरोप घेतेय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आजचा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर मिळेल. तोपर्यंत नमस्कार.